Hello guys, कसे आहात सगळे? मस्त ना? सो माझे व्हिडिओ तुम्हाला ट्यूजडे आणि फ्रायडेला भेटतील. सो त्या हिशोबाने व्हिडिओ म्हणजे मध्ये कसं तीन ते चार दिवसाचा किंवा दोन तीन दिवसाचा व्हिडिओ एकत्र येईल. सो हे मी चपाती बनवत आहे, तेही फॅन मस्त लावला आहे. बोलतात ना, तवा न ठेवता मी चपाती बनवून घेते पहिला आणि मग नंतरला शेकणार, because मला इतकं गरम होत होतं ना, हे चार पाच दिवस इतकी गरमी होती ना, बापरे. मस्तपणे खिडकी वगैरे ओपन केली, चपात्या बनवल्या फॅन लावून आणि मग नंतरला मी एंडिंगला शेकले चपात्या, हे बघा, कारण की मला अजिबात गरम सहन होत नाही. मग त्यानंतर मग डाळ बनवायची होती, केशवसाठी डाळ ऑलरेडी बनवून झाली होती. सो त्याच डाळीमध्ये म्हणजे एकत्र डाळ म्हणून त्याच्यासाठी मीठ नव्हतं घातलं होतं, म्हणून नंतरला मग मीठ वगैरे ॲड करून आम्हाला थोडी तिखट डाळ बनवली होती. सो इथे ना इतक्या दिवसामध्ये मी लोणचं बनवलं, त्याच्यानंतर कैरीची चटणी वगैरे बनवली आहे. त्याची मी शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला टाकीन आठवणीने आणि दाखवीनही कसं बनवलं होतं ते, व्हिडिओमध्ये प्रॉपर येईल एकदा. सो इथे बघा माझी मस्तपणे मीठ घातलेलं आहे, कारण की विदाऊट मीठवालं केशवला बनवलं होतं म्हणून. मी आता शॉर्ट व्हिडिओ ना जास्त टाकण्याचा प्रयत्न करीन, म्हणजे जे पण रेसिपी बनवले म्हणा किंवा काही अशा गोष्टी आहेत जे मला दाखवायचे आहेत ना, त्या मी शॉर्ट व्हिडिओ थ्रू जास्त दाखवीन. मोठे व्हिडिओ मला इतके प्रॉपर बनवता येत नाही असेही. सो मी ट्राय करेन की शॉर्ट व्हिडिओमधून प्रत्येक गोष्ट म्हणजे हे होईल ना, सो जास्त फायदा आहे, तुम्हालाही बघायला कंटाळा येणार नाही. शॉर्ट व्हिडिओमध्ये कसं लगेच हा चल थर्टी बोलतात ना सिक्स्टी सेकंद किंवा जास्तीत जास्त एक तीन मिनटाची व्हिडिओ असते, त्यापेक्षा जास्त नसते. आणि मोठी video, long video at least तुमची सहा मिनटाच्या वर झाली पाहिजे, असा यूट्यूबचा रूल असू शकतो असं मी म्हणू शकते. Because जर तुमची सहा मिनटाच्या आतमध्ये व्हिडिओ असेल मग ती त्याला काहीच फायदा नाही किंवा त्याचा काही फायदा होत नाही इन फ्युचर, म्हणून मग ती व्हिडिओ मोठी बनवावी लागते आम्हाला. तुम्ही म्हणत की हे लोक एवढी मोठी व्हिडिओ का? मी स्टार्टिंगला बघा व्हिडिओ लहान बनवायची, चार चार मिनटाची किंवा पाच मिनटाची. सो त्यावरून मला हे आलं की नाही, तुमचे व्हिडिओ खूप लहान आहेत, तुम्हाला मोठ्या व्हिडिओ बनवावे लागतील. मग मी यूट्यूबवरचे जो आहेत, जे यूट्यूबर्स आहेत ना, त्यांच्या व्हिडिओ बघायला लागली की अरे अच्छा माझं काय चुकतं आहे किंवा मी काय चुकीचं वागते, ते मी चेक केलं. मग मला कळलं की अच्छा म्हणजे ह्या ह्या व्हिडिओ लाँग व्हिडिओ एवढ्या बनल्या पाहिजेत किंवा शॉर्ट व्हिडिओ एवढ्या बनल्या पाहिजेत.
त्याच्यामध्ये मिनी व्लॉग पण आले पाहिजेत. सो माझे मा मिनी व्लॉग एवढे येत नाही आहेत. सो मग त्यानंतर मी गवारची भाजी बनवली. सो नेक्स्ट डे आमची चालू होती मस्ती, म्हणजे पालक साफ करत होतो आम्ही दोघं मिळून. तुम्हाला माहिती आहे का, माझ्यापेक्षा छान केशव पालक साफ करत होता. तुम्ही बघा बघाल व्हिडिओमध्ये बघा आता. म्हणजे बघा, आईला अशी मुलं मदत करतात तर मग काय, काम तर किती सोपं होईल. हे मी ज्या दिवशी पालक आणले त्या दिवशी तो नीट व्यवस्थित बसला, क्योंकि बोलत ना फर्स्ट डे होता त्याचा, म्हणून तो शांत बसला पालकाला बघून. त्याच्यानंतर मी आणखी म्हणजे नेक्स्ट डे पुन्हा पालक आणले होते, त्यानंतर त्याची वेगळीच मस्ती होती. तो पूर्ण पालक घेऊन पूर्ण पालक म्हणजे बोलत नाही इथे तिथे करत होता. मस्तपणे पालक साफ केली त्याने पण. सो संध्याकाळी ना म्हटलं तुमचा मोबाईल द्या मला, तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ करायची मला, आणि मला आता मला मा हे अशोक मामा पिक्चर हे सिरियल बघायचं आहे. म्हणजे मी ना मध्यंतरी ना असं एपिसोड लावला होता, माहीत नाही कुठला एपिसोड लागला होता. आणि त्यानंतर मला अरे काय म्हणजे मी काय बघितलं, म्हणून मग मी स्टार्टिंगपासून चेक केलं की कुठले एपिसोड लागले. सो हे पण अरे मला पण बघायचं, मला पण बघायचं. म्हणजे थांबा जरा, मला पहिला बघू द्या काय कुठून लागलं आहे, मग तुम्ही बघा. मग ते लागल्यानंतर मी काय त्या सिरियलची येडी झाली, म्हणजे अशी मी खूप सारी सिरियल बघते. आणि मग त्याच्यानंतर मग नाही मला बघायचे ते सगळे एपिसोड बघायचे, म्हणून मग मी ते एपिसोडच्या मागेच लागली. म्हणजे काम करताना लिटरली मी सिरियल बघत होती, जे की चुकीचं होतं, बट म्हटलं की जाऊ दे, तेवढे मला एक काही स्पेसिफिक एपिसोड संपवायचे होते. आणि मग हे पण बघत होते, हे म्हणतात अरे मला पण बघायचे, थांब मला बघू दे. मी नाही, तुम्ही तो एपिसोड बघितलेला आहे, दोन तीन एपिसोड मी बघितले नाहीत, मला बघू द्या. म्हणून मी प्रत्येक काम करताना एपिसोडच बघत होती. <laughs> सो इथे माझी कारल्याची भाजी चालू होती. कारले कापून घेतले. माझ्या मिस्टरांना त्यातले अजिबात एकही बी आवडत नाही कारल्यातली, आणि मला बिया आवडतात कारल्यातल्या, पण आता काय म्हटलं, आता मी बी टाकणार मग ते खाणार नाहीत भाजी, त्यापेक्षा म्हटलं जाऊ दे, कॉम्प्रोमाइज करायचं. <laughs> कॉम्प्रोमाइज म्हणजे त्यांना आवडत नाही भाजीमध्ये, जसं मला काय आवडत नाही तेही खात नाहीत, म्हणून म्हटलं की जाऊ दे चल. सो इथे कारल्याची भाजी माझी बनवायची रेडी होती. सो नेक्स्ट डे मी दिवसभर व्हिडिओच नाही बनवली, म्हणजे मला वेळच भेटला नाही व्हिडिओ बनवायला. सो संध्याकाळी डायरेक्टली मला व्हिडिओ, म्हणजे संध्याकाळी नसेल रात्री व्हिडिओ बनवायला वेळ भेटला. सो केशवचा मखाना भाजत होती, म्हटलं की चला आता ह्याची तर व्हिडिओ कॅप्चर करूया. दिवसभर मला काहीच जमलं नव्हतं व्हिडिओ कॅप्चर करायला, म्हणून मग स सगळं आवरून झालं होतं. ऑलमोस्ट साडे दहा अकरा झाले होते. आणि तुम्हाला माहिती आहे की माझं कधी मखाना, काजू बदाम, काही रवा वगैरे केशवचं भाजणं असलं ना, ते मी सगळं काम आवरून झाल्यानंतर करते, because दिवसा तुम्हाला करू देत नाही. मग संध्याकाळी ते निवांत त्याला घेतात आणि मग मला पण जरा करायला वेळ वेळ असतो. सो इथे मी सगळे एक दोन चार भांडी उरले होते ते पण घासून घेतले. आणि ते बोलतात ना व्यवस्थित सगळं पुसून ठेवायचं होतं दोन तीन गोष्टी, मग त्या पण करून घेतल्या. आणि इथे मखानासाठी तयारी केली. ते कढईमध्ये मी थोडं पाणी बोलतात ना उकळून घेते मी पहिला कधी पाणी काही बनव बनवायच्या आधी, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये, म्हणजे जसं की कढई म्हणा, कुकर म्हणा, पहिला थोडंसं पाणी उकळून घेते, because त्याच्यामध्ये कधी एखादा साबणाचा फेस किंवा साबण राहू शकतं, म्हणून एकदा आपल्या सेफ्टीसाठी मी कधीही उकळून घेते पाणी. आणि मग ही सवय मला ॲक्च्युली माझ्या मिस्टरांकडून लागली आहे. ते आधीपासून ही सवय करायची आणि मग मलाही ती सवय लागली आहे. सो उकळून घेते आणि then त्याच्यानंतर मग जे मला बनवायचं ते बनवते मी. सो इथे मखाना मी घेतला आहे आणि हा जो मखाना आहे मी रेग्युलर यूज करते. तुम्हाला सांगितलं होतं मी लास्ट टाईम एक वेगळा मखाना ट्राय केला होता, तोही छान होता. पण हा डीमार्टचा स्वाद मखाना म्हणून आहे, छान आहे हा पण. सो बघा, बघताय तुम्ही म्हणजे मी किती म्हणजे बोलतात ना काय म्हणजे काय बोलूच नाही शकत मी माझं, की मी इतकं म्हणजे ते सिरियलच्या मागे झाली होती ना. एक तर बोलतात ना एक आपला आवडता ॲक्टर वगैरे असेल तर आपण ते सिरियल आवडीने बघतो, तसं अशोक सर तर म्हणजे आवडीचे ते प्रत्येकाचे असं म्हणू शकतो मी त्या काळातले. आणि जे नाईंटीजचे आहेत त्यांना तर ते आवडतातच. आपण नाईन्टी नाईन्टी मधले आहोत, म्हणजे बोलतात ना आमची एज अशी मध्यंतरी आहे. सो म्हटलं की सिरियल इतकं जाम आवडलं होतं मला, म्हणजे कधी पुढचा एपिसोड होता, कधी ती त्या सिरियलमध्ये जी नातवंड आहे ती कधी घरी येत आहेत, काय सीन झाला, म्हणजे मला इतकं एक्साइटमेंट झाली होती ना सिरियलची ती. इवन मी त्याचं ना थोडासा एक भाग पण तुम्हाला दाखवण्यासाठी घेतला होता, पण तो व्हिडिओ मला भेटतच नाही आहे. म्हणजे मी त्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवायची म्हणून घेतली होती, बट ती व्हिडिओच भेटत नाही. मे बी व्हिडिओ कॅप्चर झाली नसेल किंवा व्हिडिओ माझ्या हातून चुकून डिलीट झाली असेल. इथे माझे मखाने चेक करत होती मी की भाजलेत का नाही प्रॉपर. बघा माझं लक्ष बघताय तुम्ही, अर्ध सिरियलमध्ये अर्ध इथे. सो मखाने झाले ते मखाने फोडून चेक करत होती मी. चेक करणं अर्ध कमी आणि माझं पण सिरियल बघणं जास्त चालू होतं. मी असे खूप सारे सिरियल बघते. माझे मिस्टर म्हणतात काय ते सिरियल बघते काय कळत नाही, पण तेही एकदा सिरियल बघायला लागले आणि त्याच्यामधलं काहीतरी त्यांना इंटरेस्टिंग पार्ट वाटलं ना, मग तेही बोलतात की अरे वा चांगलं आहे, काहीतरी बघूयात, म्हणून तेही बघतात इंटरेस्ट देऊन. ते आता लग्नानंतर होईलच प्रेम हे वाला पण सिरियल मध्यंतरी मी लावलं होतं, त्यांनाही म्हणजे काहीतरी वेगळं, अरे असं कसं लग्न अपोजिट झालं म्हणून तेही एक्स एक्साइटमेंटने बघत होते. त्याच्यानंतर मी ते बघितलंच नाही पार्ट, मला आवडलाच नाही की अरे काय चुकीचं काही दाखवत आहेत असं मला वाटलं एक मोमेंटसाठी. म्हणजे कोण इतकं सहन करतं का की अरे लग्न दुसऱ्याशी होतं आहे आणि तिथे शांत बसलेलं होतं. म्हणून म्हटलं की मला बघायचंच नाही, त्याच्या पुढे बघू, जेव्हा ते लोकं एकत्र येतील तेव्हा मी बघीन, तरीपर्यंत राहू दे सिरियल, म्हणून ते बाजूला करून टाकलं मी सिरियल. इथे सगळे काचेचे माझे जे जार होते ना ते सगळे पुसून घेत होती, कारण की म्हणजे आता एक यूज झाला त्याच्यानंतर मी पुन्हा त्याला वॉश करून भरते ना, तर काही काही जण ना अरे त्याच्यामध्ये मखानच होता ना किंवा त्याच्यामध्ये तीच गोष्ट होती ना, मग सो ती त्याच्यामध्ये रिपीट करतात न वॉश करता. मला नाही आवडत, म्हटलं की नाही कधीही ते शेवटी जुनं झालं ना, शेवटी कितीही झालं तरी, म्हणून प्रॉपर वॉश वगैरे करून घेऊन त्याला पुसून घेत होती.
आणि हे चार पाच दिवस इतकी गरमी होत होती ना, बापरे. आणि किचनमध्ये आपण काय करणार? चला बेडरूममध्ये, हॉलमध्ये आपण ए सी लावून बसू शकतो, इथे काय करणार आहे? आणि जर ए सी लावली ना तर ते किचनमध्ये तर अजिबात येऊ वाटत नाही, बापरे. म्हणून ना मग मी काय करायची, गरम झालं ना बेडरूममध्ये ए सी लावून ठेवायची आणि मग किचनमध्ये काम केल्यानंतर जाऊन बेडरूममध्ये एक दहा मिनटं बसायची, मग मी पुन्हा मग रिटर्न येत होती. असं करत होती. जाम गरम होत होतं काही दिवस, एक चार पाच दिवस तरी. आता थोडंसं नॉर्मलच झालं आहे म्हणजे. आणि त्यात ना प्रत्येकाची तब्येत, आता रिसेंटली केशवची तब्येत खराब झाली होती, माझं पण डोकं दुखत होतं, दोन तीन दिवस कंटिन्यू डोकं दुखत होतं, म्हणजे थोडंसं मायग्रेनचा त्रास असल्यामुळे ना त्रास होत होता. आणि मग संडे सुरू आणि मग ह्यां ह्यांनाही ताप आला होता आता. आणि ही व्हिडिओ ह्यांनी केली आहे मला न सांगता. म्हणतात की तू कशी बघ देवपूजा करते, मी थांब व्हिडिओ करतो, कळू दे लोकांना. मी बोलली त्यात काय कळू दे म्हटलं लोकांनाही, म्हणून मी ती व्हिडिओ टाकली तुमच्यासाठी. सो म्हटलं की तुम्ही माझा देवारा कधी बघितला होता बघा. केशवही आमचा मस्त नमस्ते करत होता. म्हटलं देवारा तुम्ही कधीच बघितलं नाही किंवा मी कधी दाखवला नाही असं स्पेसिफिकली. म्हटलं आज दाखवूया देवाऱ्यामध्ये काय काय देवा आहेत काय नाही आहेत ते दाखवलं तुम्हाला. सो अशा पद्धतीने मी देवारा एवढंही म्हणजे नीट नाही ठेवलं आहे, पण प्रयत्न केला थोडाफार. आणि कैरी चटणी बनवली होती इथे आणि मग भाजी बनवली होती माझी दोडके गिलक्याची. आणि मिरचीचं लोणचं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकीन नक्की. Bye bye.